हे जे काही काल काश्मीरमध्ये झालं, त्या सगळ्या प्रश्नाच्याकडं सगळ्या देशवासियांनी एका विचाराने सरकारच्यावर राहिलं पाहिजे. इथं राजकारण आणायचं नाही. जे कुणी अतिरेक्यांनी ॲक्शन घेतली ती भारताच्या विरोधी आणि देशाच्या विरुद्ध ज्यावेळी ॲक्शन होते तिथे राजकीय बदल सोडायचे असतात आणि त्या दृष्टीने आम्ही त्याच्यात लक्ष घालतो. काल गृहमंत्री आणि संरक्षण मंत्री यांनी एक बैठक बोलवली होती. सर्व पक्षीय होते. आमच्या पक्षाच्या वतीनं खासदार सुप्रिया सुळे त्या बैठकीमध्ये हजर होतं. त्यांनी भागही त्याच्यामध्ये घेतलं आणि मला आनंद आहे, सगळ्या राजकीय पक्षांनी या प्रश्नावर केंद्र सरकारला सहकार्य करायची भूमिका घेतली.